नारी की निंदा मत कर यारो, नार रतन की खान, जिस नारी से पैदा हुए भीष्म हनुमान. संजय राऊत, शिव उबाठाचे नेते, यांनी आज बारामतीमधल्या जाहीर सभेमध्ये महायुतीच्या उमेदवार नवनीत राणा यांच्या बाबतीत असभ्य भाषेमध्ये जे भाषण केलेलं आहे, याची कठोर शब्दात मी निंदा करतो. खरं तर महिलांचा सन्मान करायला पाहिजे. नारी शक्ती आहे. भारतीय हिंदू संस्कृतीमध्ये महिलांना अनन्यसाधारण महत्त्व आहे आणि असं असताना एखाद्या महिला नेतृत्वाविषयी खालच्या पातळीवर जाऊन टीका करणं हा खरं तर महाराष्ट्रातील नव्हे, देशातील समस्त महिलांचा घोर अपमान आहे आणि तो संजय राऊतांनी केला आहे. महाविकास आघाडीचे नेते शरदचंद्रजी पवार, उद्धवजी ठाकरे, नाना पटोले यांना माझा एक सवाल आहे की संजय राऊतांनी ज्या भाषेमध्ये महिलांचा अपमान केलेला आहे तो तुम्हाला महाविकास आघाडीला मान्य आहे का, हे अगोदर सांगावं आणि संजय राऊतांनी या देशातील महिलांची माफी मागायला पाहिजे.